हॉस्पिटलचा बेड, हॉस्पिटलचेच कपडे, डोक्यावर कॅप, हाताला सलाईनची पट्टी आणि चेहऱ्यावर प्रचंड थकवा, पण थोडंसं हसू. भारताचा माजी क्रिकेटर विनोद कांबळीचे हॉस्पिटलमधले फोटोज मागच्या काही दिवसांपासून प्रचंड व्हायरल होत आहेत. सोबतच एक स्टेटमेंट सुद्धा व्हायरल होत आहे. विनोदची तब्येत खराब आहे, तो नक्कीच बरा होईल, पण त्याला तुमच्या प्रार्थनांची गरज आहे. हे स्टेटमेंट आहे विनोद कांबळीचा भाऊ वीरू कांबळीचं. एका पॉडकास्टमध्ये केलेलं हे स्टेटमेंट प्रचंड चर्चेत आलं आणि पुन्हा एकदा चर्चा सुरू झाल्या विनोद कांबळीच्या आजारपणाच्या. मागच्या वर्षी सुद्धा विनोद कांबळीच्या आजारपणाच्या बातम्या झाल्या होत्या. तेव्हा आचरेकर सरांच्या आठवणींच्या निमित्ताने आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात विनोद कांबळी बोलताना अडखळत होता. त्याआधी व्हायरल झालेल्या एका व्हिडिओत त्याला चालता येत नव्हतं. या प्रत्येक वेळी एक प्रश्न विचारला गेला, तो म्हणजे विनोद कांबळीला झालंय काय? जेव्हा जेव्हा आजारपणाबद्दल चर्चा होतात तेव्हा तेव्हा विनोद कांबळीवर दारू पिण्यावरून टीका होते. पण या टीका का होतात आणि विनोद कांबळीला नेमकं झालंय काय याचीच माहिती देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सध्या विनोद कांबळीच्या आजारपणाच्या चर्चा होत आहेत त्याच्या भावाने केलेल्या एका स्टेटमेंटमुळे. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये विनोद कांबळीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. तेव्हा सुद्धा त्याच्या तब्येतीबद्दल उलटसुलट चर्चा झाल्या होत्या. पण त्याच्या भावाने दिलेल्या माहितीनुसार आता विनोद कांबळीला घरी आणण्यात आलंय. अजूनही त्याच्यावर उपचार सुरू असले तरी त्याची तब्येत आता स्थिर आहे. पण अजूनही त्याला बोलताना त्रास होतो, त्याला चालता येत नाही, त्याला बरं व्हायला अजून वेळ लागेल, पण तो चॅम्पियन आहे, नक्कीच कमबॅक करेल. तो दहा दिवस रिहॅबसाठी गेला होता. त्याच्या वेगवेगळ्या टेस्ट करण्यात आल्या, ज्याचे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, फार जास्त इश्यूज नाहीत. पण मला लोकांना एवढंच सांगायचं आहे की त्याच्यासाठी प्रार्थना करा, म्हणजे तो लवकर बरा होईल. त्याला तुमच्या प्रेमाची, पाठिंब्याची आणि प्रार्थनांची गरज आहे. वीरू कांबळीने पॉडकास्टमध्ये दिलेल्या या माहितीनंतर पुन्हा एकदा विनोद कांबळी आणि आजारपण हे विषय चर्चेत आले. काही जणांनी विनोद बरा व्हावा म्हणून प्रार्थना केल्या, तर काही जणांनी विनोदवर दारू या विषयावरून टीका केली. आता विनोद कांबळी हा मोठा प्लेअर, फॅन्सचा लाडका, इतका की त्याला त्याच्यावरच्या प्रेमापोटी एकेरी हाक मारता यावी. पण याच विनोद कांबळीवर टीका होताना कायम दारूचा विषय का निघतो? तर विनोद कांबळीच्या दारूच्या व्यसनाबद्दलच्या चर्चा वारंवार होत असतात. दोन हजार बावीस मध्ये दारू पिऊन गाडी चालवत असताना कांबळीनं सोसायटीच्या गेटला गाडी धडकवली होती. यात त्याला अटक सुद्धा झाली होती. त्याआधीही त्याचं क्रिकेट करिअर संपण्यामागे त्याचं दारूच्या आहारी जाणं आणि त्यामुळे फिटनेस आणि शिस्तीकडे दुर्लक्ष होणं हे कारण असल्याचं सांगण्यात आलं होतं. अनेक माजी क्रिकेटर माध्यमांशी बोलताना सांगतात की कांबळीच्या दारूच्या व्यसनामुळेच आम्ही त्याच्यापासून अंतर राखून आहोत. दारूच्या आहारी गेल्यामुळं तो क्रिकेटपासून लांब गेला. त्याला मदत करण्याचे प्रयत्न सुद्धा निष्फळ ठरले. सचिन तेंडुलकरनं कांबळीला कोच म्हणून काम दिलं होतं, पण कांबळीनं ते कंटिन्यू केलं नाही. कपिल देवनं दिल्लीच्या एका चॅनलमध्ये क्रिकेट एक्सपर्ट म्हणून नोकरी लावली, पण कांबळी तिथं फार दिवस गेलाच नाही. या सगळ्यासाठी त्याचं व्यसन जबाबदार असल्याची टीका कायम करण्यात आली.
साधारण सहा महिन्यांपूर्वी जेव्हा विनोद कांबळीच्या काही मित्रांनी त्याच्या घरी भेट दिली होती तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मागच्या एक वर्षापासून कांबळी दारूच्या थेंबालाही शिवलेला नाही. पण असं असलं तरी आत्तापर्यंत विनोद कांबळी चौदा वेळा रिहॅब सेंटरला जाऊन आला आहे. त्यामुळं व्यसनामुळे होणारी टीका कॉन्स्टंट आहे, ज्याला जोड दिली जाते विनोद कांबळीला त्याच्या क्रिकेट करिअर दरम्यान असलेल्या पार्टी करण्याच्या सवयीची, त्याच्या करिअरला लवकर लागलेल्या फुलस्टॉपची. एक नाही अनेक गोष्टी. पण विनोद कांबळीच्या आजच्या या अवस्थेला फक्त दारू जबाबदार आहे का? तर उत्तर आहे नाही. विनोद कांबळीचा डाऊनफॉल सुरू होण्यामागचं एक मुख्य कारण त्याने फिटनेसकडे न दिलेलं लक्ष आणि त्याला उद्भवलेल्या आरोग्याच्या समस्या हे सुद्धा आहे. दोन हजार बारामध्ये त्याच्या हृदयात दोन ब्लॉकेजेस आढळल्यानं कांबळीची अँजिओप्लास्टी झाली. त्यावेळेसच त्याची तब्येत खराब झाली होती. मग त्यानंतर दोन हजार तेरामध्ये विनोद कांबळीला गाडी चालवताना हार्ट अटॅक आला. या सगळ्यानंतर त्याची तब्येत खालावत गेली. अशातच त्याला डिप्रेशनचा सामना करावा लागला आणि त्यानंतर रिकवर होण्यासाठी बराच वेळ गेला. पण या आजारपणांची मालिका इतक्यातच थांबली नाही. डिसेंबर दोन हजार चोवीसच्या शेवटच्या आठवड्यात विनोद कांबळीला भिवंडीमधल्या आकृती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. तेव्हा या गोष्टीची चर्चा झाली होती, कारण या हॉस्पिटलचे संचालक शैलेश ठाकूर हे क्रिकेटचे आणि विनोद कांबळीचे फॅन. त्यांनी विनोद कांबळीवर मोफत उपचार करण्याची घोषणा केली. त्यानंतर तीन डॉक्टरांच्या टीमकडून विनोद कांबळीवर उपचार सुरू झाले. पण या उपचारांच्या दरम्यान विनोद कांबळीच्या काही तपासण्या करण्यात आल्या, ज्यामधून अनेक गंभीर गोष्टी समोर आल्या. या हॉस्पिटलमधले सिनियर डॉक्टर विवेक त्रिवेदी यांनी तेव्हा माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं की तपासणी दरम्यान कांबळीच्या मेंदूमध्ये रक्ताच्या गाठी दिसल्या, त्याच्या मूत्राशयालाही संसर्ग झाला होता. पण तेव्हा झालेल्या उपचारांमुळे विनोद कांबळीच्या प्रकृतीमध्ये बरीच सुधारणा झाली होती. पण असं असलं तरी या आजारपणांनी तिथेच ब्रेक घेतला नाही. डिसेंबरमध्ये उपचार झाल्यानंतर आणि डिस्चार्ज मिळाल्यानंतर विनोद कांबळीची तब्येत पुन्हा खालावली. हा त्रास आणखी वाढला, कारण एकाच वेळी अनेक आजारपणांनी विनोद कांबळीला ग्रासलं. आधीच्या युरिनरी इन्फेक्शननं पुन्हा डोकं वर काढलं. त्यात सगळ्यात जास्त त्रास झाला तो मेंदूमध्ये झालेल्या रक्ताच्या गाठीमुळे. मेंदूत रक्ताच्या गाठी झाल्याचा त्रास त्याच्या मज्जासंस्थेवर होतोय. युरिनरी इन्फेक्शनच्या काही वर्ष सुरू असलेल्या त्रासामुळे दोन्ही किडण्या कमकुवत होत आहेत. सोबतच बोलण्यात येत असलेली अडचण, सुरुवातीला फक्त क्रॅम्प्स येणं ते आता चालताच न येणं, अशक्तपणा, थकवा या सगळ्याचा विनोद कांबळीच्या आरोग्यावर मोठा परिणाम झालाय. जर त्याच्यावर वेळेवर आणि योग्य ते उपचार झाले नाहीत तर किडण्या फेल होणं, स्ट्रोक येणं असे धोके भविष्यात उद्भवू शकतात. त्यामुळेच ट्रोल करणं, टीका करणं सोपं वाटत असलं तरी विनोद कांबळीचा आजारपण हा सोपा विषय राहिलेला नाही. आता विनोद कांबळीचा विषय चर्चेत आला की आपसुकच आणखी एका प्लेअरचा विषय चर्चेत येतो, तो म्हणजे सचिन तेंडुलकर.
सचिन आणि विनोद हे दोघं जिगरी मित्र. एक क्रिकेटचा देव झाला आणि दुसऱ्याच्या डाऊनफॉलच्याच बातम्या कायम येत राहिल्या. साहजिकच सचिनवर सुद्धा विनोदला मदत न केल्याची टीका अनेकदा होते. सध्याही विनोदच्या आजारपणात सचिननं काही केलं का हा प्रश्न विचारण्यात येतोय, ज्याला विनोदचा भाऊ वीरू कांबळीनं उत्तर दिलं की सचिन कायम माझ्या भावासोबत उभा राहिला. सध्याही तो विनोदच्या पत्नीकडून त्याच्या तब्येतीची माहिती घेत असतो. मग त्यानं इंटरव्ह्यूमध्ये या दोघांचे ड्रेसिंग रूममधले किस्से, दोघांची मैत्री याबद्दल बरंच काही सांगितलं, ज्यामुळे पुन्हा एकदा आचरेकर सरांच्या दोन लाडक्या विद्यार्थ्यांनी क्रिकेटच्या मैदानावर धुडगूस घातल्याच्या आठवणी जाग्या झाल्या. एकाची बॅटिंग बरीच वर्ष पाहायला मिळाली, पण दुसऱ्याच्या बॅटिंगची आता दुसरी इनिंग सुरू झाली. यावेळी सामना आजारपणाशी, किडनीच्या त्रासाशी, चालता आणि न बोलता येण्याशी आणि मेंदूतल्या गाठीशी आहे. एकोणीसशे शहाण्णवच्या वर्ल्ड कप सेमीफायनललाही विनोदला लढायचं होतं. त्याच्या डोळ्यात पाणी आलं कारण लढणं बाकी राहिलं. आत्ताही परिस्थिती वेगळी नाहीये. यावेळीही विनोद लढतोय, याही वेळी जिंकण्यासाठीच. तुम्हाला विनोद कांबळीच्या करिअरबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.